आज बारा डिसेंबर, बहुजनांचं नेतृत्व एका ग्रामीण भागातून, म्हणजे सर्वसाधारण एका गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत ज्यांनी नेतृत्व केलं आणि बहुजनांचा चेहरा या महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रामध्ये आपली ओळख सुद्धा निर्माण करू शकतो, हे ज्या माणसानं या ठिकाणी शिकवण दिली, ज्या माणसानं कर्तृत्व, नेतृत्व आणि वक्तृत्व कसं असावं याची शिकवण दिली, बहुजनांची लेकरं शिकवली आणि बहुजनांची लेकरं शिकून उच्च पदापर्यंत या माणसाने पोहोचविली आणि संघर्ष कसा करावा याची शिकवण ज्या माणसाने दिली, असे जनसामान्य लोकांचे कैवारी स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची आज या ठिकाणी जयंती आणि जयंतीनिमित्त या ठिकाणी एस टी कर्मचारी, चालक, मालक, वाहक या संघटनेने या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला आणि कार्यक्रम आयोजित करून या ठिकाणी जयंतीनिमित्त अन्नदानाचा सुद्धा या ठिकाणी कार्यक्रम केला आणि संबंध महाराष्ट्रातल्या मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या त्या तमाम बहुजनांना आणि सर्वसामान्य कुटुंबातल्या कुटुंबातल्या सर्व लोकांना माझ्याकडून आज जयंतीच्या भरपूर शुभेच्छा.
आज एस टी महामंडळच्या कार्यालयामध्ये गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या कार्याला अभिवादन करण्यासाठी कार्यक्रम आयोजित केला. अ, गोपीनाथरावजी मुंडे साहेब म्हणजे सामाजिक न्यायासाठी झटलेले नेते, गरिबांचा खरा आवाज आणि सर्वसामान्याच्या मायेने जवळ घेणारे लोकनेते म्हणजे गोपीनाथ मुंडे साहेब. अ, मुंडे साहेबांची अ, खरी ताकद म्हणजे राजकारणामध्ये जनतेमध्ये होती. आपणही त्यांच्या विचाराने प्रेरित होऊन समाजकार्य, शिक्षण आणि विकासासाठी कटिबद्ध राहाव्या, हीच त्यांना खऱ्या अर्थाने अभिवादन करून आदरांजली वाहतो.
स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांची जयंती साजरी करतात, त्याबद्दल त्यांचं कौतुक करतो. या ठिकाणी आज शहात्तरवी मुंडे साहेबांची जयंती साजरी झालेली आहे. त्यांच्या अम, स्मृतीस विनम्र अभिवादन करून या ठिकाणी थांबतो.
स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची जयंती जी साजरी झाली, खरं तर अ, त्यांचे विचार हे तळागाळापर्यंत पोहोचले पाहिजेत. त्यांनी जी काही सर्वसामान्य लोकांसाठी केलेलं काम असेल आणि त्यांचे जे विचार आहेत हे अ, अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत. अ, त्यांनी जे सर्व अ, समाजाला जातीय अ, कुठलाही भेद न पाळता जे काम केलेलं आहे आणि अ, खूप चांगल्या पद्धतीचं असं त्यांचं जे कार्य होतं ते सर्वसामान्यांपर्यंत आज रुचणं गरजेचं आहे. आणि त्यानिमित्ताने घेण्यात आलेला हा जो कार्यक्रम आहे, मी त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या स्मृतीस अभिवादन करतो आणि असे असे कार्यक्रम नेहमी घेतले गेले पाहिजेत, दरवर्षी झाले पाहिजे आणि त्यांचे विचार हे सर्वसामान्यातल्या तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचणं अपेक्षित आहे, असं माझं मत आहे.
आगारामध्ये लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांची जयंती साजरी झाली.
आज अ, सर्वांनी इथे आले आणि मार्गदर्शन केलं आहे आणि मी सगळ्यांना, आमच्या कर्मचाऱ्यांना आवाहन केलं की बाबा ज्यांच्यामुळं आपण इथे आहे, ज्यांच्या प्रेरणेमुळं आपण आज या ठिकाणी आहेत, तर आपल्या कर्तबगारीतून आपण जनसेवा आणि आपल्याला नेमून दिलेलं काम हे निष्ठेनं करून त्यांना खऱ्या अर्थानं आदरांजली वाहूया.
काही वर्षी लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांची जयंती आम्ही शहात्तरवी जयंती साजरी केलेली आहे. ही जयंती ही आमच्यासाठी प्रेरणास्थान आहे, आदर आहे आणि अ, त्यांचा व- व- वारसा आम्ही चालवत आहोत दरवर्षीप्रमाणे. तरी यावर्षी खूप मोठ्या अ, उत्साहात आम्ही ही जयंती आमच्या परभणी आगारामध्ये सर्वांच्या वतीने करण्यात आलेली आहे आणि आम्ही साहेबांचा अ, जो अ, विचार आहे सर्व सर्वसामान्यापर्यंत आम्ही घेऊन चालणार आहोत. त्या निमित्ताने आम्ही ही जयंती खूप मोठ्या उत्साहात साजरी केलेली आहे. धन्यवाद.